सध्या कचरा मुक्तीचा विषय जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे औरंगाबादचंच घ्या ना, कचऱ्यापासनं म्हणजे तिथला कचरा एका ठिकाणी गावात टाकू दिला जात नाही म्हणून आंदोलन झाल्याचं आपण बघितलं. पण औरंगाबादमधली अशी काही कुटुंब आहेत ज्यांच्या घरात कचरा तयार होतच नाही किंवा तयार होत असेल तर त्याचं ते करतात काय, बघूयात.
कचऱ्याच्या प्रश्नानं गेल्या 4 महिन्यांपासून औरंगाबादकरांचा श्वास गुदमरतोय. पण आविष्कार कॉलनीतल्या dr asmita kalyankar मात्र टेन्शन फ्री आहेत, कारण घरातला कचरा त्यांना कचरा वाटत नाही तर ती संपत्ती वाटते. कचऱ्याच्या माध्यमातूनच त्यांनी घरात हे नंदनवन फुलवलंय.
मी दररोज भाजीपाला किंवा वेस्टेज माझा खरकटं वगैरे ते मी एका बीनमध्ये गोळा करते बरं का. आणि त्या बीनमध्ये माध्यम नावाचं एक कल्चर मिळतं. आधी माती टाकायची, कचरा टाकायचा, ते माध्यम नावाचं कल्चर टाकायचं आणि वरून परत माती टाकायची. हे दररोज प्रोसिजर करायचं. आणि ती बीन भरली की ती बीन 90 दिवस बाजूला ठेवायची. 90 दिवसानंतर उत्तम खत तयार होतं.
डॉक्टर अस्मिता यांनी घरातील कचऱ्यातून कंपोस्ट खत निर्मिती केली आणि त्यातून त्यांनी घरात 2000 झाडं लावली. घरातील झाडांच्या सानिध्यात वावरल्यानं त्यांना कधीच नकारात्मक विचारही मनाला शिवत नाही.
पॉझिटिव्हनेस खूप निर्माण होतो याच्यापासून. मला आत्तापर्यंत निगेटिव्हनेस कधीही, नकारात्मक भूमिका माझ्या डोक्यात कधीच आली नाही, कधीच नाही. आणि माझी तब्येत त्याच्यामुळे चांगली राहते. आज मी 69ची आहे, तरीही मला थकवा कधीच जाणवत नाही. आणि सतत माझं जे डोकं आहे ते असं क्रिएटिव्ह राहतं.
औरंगाबाद शहरातीलच उज्ज्वला कुलकर्णींच्या घरातूनही कचरा बाहेर जात नाही, कारण त्या कचऱ्यापासून त्या लाख मोलाच्या गांडूळ खताची निर्मिती करतात.
मेहनत अशी काही फार विशेष नाहीये, फक्त एवढंच आहे की कचरा जो बाहेर फेकला जातो तो बाहेर न फेकता एखाद्या ड्रममध्ये, एखाद्या ह्याच्या खताच्या पिशवीत साठवून ठेवायचा. त्यात पाणी घालायचं आणि तो कुजवायचा. कुजलेला झाडांना खत म्हणून द्यायचा.
घरातून बाहेर पडणारा कचरा किती गंभीर प्रश्न निर्माण करतोय हे औरंगाबादकरांइतकं कदाचितच कुणाला माहीत असेल. पण जर घरोघरी अशी कचरा मुक्ती झाली तर शहराची कचरा कोंडीतून मुक्ती होऊ शकते हे नक्की. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Aurangabad.